अनेक दिवसापासून तुमचा प्रचार सुरू आहे, कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतो?
खूप रिस्पॉन्स आहे लोकांचा, जनतेचा. जनतेला परिवर्तन पाहिजे, काहीतरी नवीन चेहरा पाहिजे. तर आम्ही त्यासाठी सर्व नवीन चेहरे, जनता आम्हाला निवडून देणारच आहे, भरघोस मतं निवडून देणार आहे.
विकास कामाचं काय विजन आहे वॉर्डामध्ये?
विकास कामाचं विजन म्हणजे माननीय आमचे तिथे अर्जुनराव खोतकर साहेब हे जालना मतदारसंघाचे आमदार असून येणाऱ्या काळामध्ये त्या प्र- प्रभाग क्रमांक नऊचा जे राहिलेला विकास आहे, खूप विकास बाकी, सर्व विकास आम्ही आमच्या माध्यमातून जर आम्हाला मायबाप जनतेने संधी दिली तर सोडण्याचा पूर्ण प्रयत्न करू.
कोणते कामं करण्याचा संकल्प आहे आपला निवडून आल्यानंतर?
निवडून आल्यावर तर लोक जनतेची काय मागणी असते, स्वच्छता, नाली, पाणी, लाईट, दिवाबत्ती, ते पुरं सोडण्याचा प्रयत्न करू.
सध्या पंधरा दिवसाला पंधरा दिवसाआड पाणी पुरवठा होतोय, यासाठी काय योजना आहे तुमच्या मनामध्ये?
हो. अं, माननीय मतदारसंघाचे आमदार अर्जुनरावजी खोतकर साहेब यांनी संकल्प केलेला आहे की जालन्याला मी जे पंधरा दिवसाला पाणी येतं ते कसं दोन दिवसावर येईल, एक दिवसावर येईल, ते पूर्ण प्रयत्न कर- प्रयत्न त्यांनी केलेले आहे. त्या हिशोबाने जालना शहराचं जे पा- लई जास्तीत जास्त झालं, महिना दोन तीन महिन्यात जालना शहरात एक दोन दिवस दिवसाआड पाणी येणार आहे.